आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण चले बाई, कोण चले? अरे कोण चले बाई, कोण चले?
दिनांक दोन नोव्हेंबर पासून मुंबईच्या सुमननगर येथून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा आज या नांदेडच्या पुण्यभूमीमध्ये बावीसाव्या दिवशी दाखल झालेली आहे. इथून पुढील जवळजवळ एकोणीस दिवसाचा प्रवास करून ही महापदयात्रा बारा डिसेंबरला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर जाणार आहे. यशवंत स्टेडियम या ठिकाणी दुपारी एक वाजता या महापदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होऊन विधान भवनाकडे हा मोर्चा जाणार आहे. या महापदयात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला, सरकारला जे या ठिकाणी पिढ्यानपिढ्या जो उपेक्षित राहिलेला समाज आहे, ज्या समाजाने, ज्या मातंग समाजाने या देशासाठी तीन वेळच्या गुन्हेगारी जातीचा शिक्का आपल्या कपाळी मारून घेतला आणि या देशामध्ये तीन वेळच्या हजेऱ्या या मातंग समाजाने भोगल्या. वाटलं देश स्वातंत्र्यानंतर या समाजाला न्याय मिळेल, मात्र या ठिकाणी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून संविधानाने दिलेलं आरक्षण, त्या आरक्षणाचा लाभ या मातंग समाज आणि इतर अनेक शोषित पीडित जातींना मिळाला नसल्या कारणाने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या राज्यातला मातंग समाज या विविध सरकारच्या माध्यमातून केंद्र असेल, राज्य असेल, यांच्याकडे वर्गीकरणाची मागणी करत असताना दुर्दैवाने या ठिकाणच्या राज्यातल्या एकाही सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही किंवा या मागण्या मान्य केल्या नाही. सरते शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार उपवर्गीकरणाला मान्यता मिळाल्यानंतर जवळजवळ आज पंधरा महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. या देशातल्या जवळजवळ पाच राज्यामध्ये या आरक्षणाचं उपवर्गीकरण लागू झालेलं आहे. अगदी काल परवा नव्याने निर्माण झालेलं तेलंगणा राज्य.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई शहर, दोन नोव्हेंबर हा ऐतिहासिक दिवस. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा वर्षानुवर्ष शासन दरबारी प्रलंबित असणारा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेकडो आंदोलनाच्या माध्यमातून या प्रश्नाला गांभीर्य शासनकर्त्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका लहुजी शक्ती सेनेनं पार पाडलीच. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून गेल्या पाच पदयात्रा सकल समाज बांधवांच्या माध्यमातून लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या पुढाकारातनं दौडी यात्रेसारखी सहावी पदयात्रा आणि आज शेकडो नव्हे तर हजारो किलोमीटरचा प्रवास करणारी, राज्याच्या राजधानीतून ते उपराजधानीमध्ये पोहोचणारी, जवळजवळ आज तेविसावा दिवस उजाडलेला, नागपूरच्या दिशेनं येणारं राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन येऊ घातलेलं आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनावर या महाराष्ट्राचा पुरोगामित्वाचा ज्यांनी बुरखा भांगिला आणि उपेक्षित वंचित दुर्लक्षितांचा आवाज आजपर्यंत दाबण्याचं काम ज्या सरकारनं केलं, ज्या शासन व्यवस्थेने केलं, आम्हाला इथं सांगितलं जातं की पुरोगामी महाराष्ट्र आहे, संत संत महात्म्यांचा महाराष्ट्र आहे, क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आहे, परंतु आपल्याला सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की महाराष्ट्राच्या निर्मिती निर्मिती बरोबर राज्य शासनाला डीडी समिती असेल, कायदा मंत्रालयाला लोक समिती या माध्यमातून, त्यानंतर या देशातल्या जवळजवळ एक डझनवर केंद्र आणि राज्य सरकारचे न्याय व्यवस्थेमध्ये प्राधिकरणामध्ये न्यायमूर्तीचे अध्यक्ष आयोग निर्माण केला गेले. त्या आयोगांनी शिफारस केली नवे नवे मे एकोणीसशे पंच्याहत्तर ला, म्हणजे आज पंचवीस सूर्य दोन हजार जवळजवळ पन्नास वर्षापूर्वी पंजाब राज्यानं आरक्षण वर्गीकरण केलं. आज पुरोगामित्वाचा बुरखा पांघरलेल्या या राज्यामध्ये ना सत्ताधारी ना विरोधक ना विद्वान या देशातला कोणी आमच्या प्रश्नासाठी बोलायला तयार नाही. म्हणून कुणीतरी येईल आणि काहीतरी करा हा चमत्कार आम्ही आता त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. आम्ही लढणारी अवलाद आहोत, या देशासाठी रक्त सांडवणारी अवलाद आहोत. आणि म्हणून या देशाचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाची निर्मिती ज्या घटकांसाठी झालेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच भूमीचे भूमिपुत्र महाराष्ट्राचे. त्याचबरोबर आपण भाग्यवान असाल, काल सन्मानाने या बी आर गवई साहेब न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाचे त्यांनी ऐतिहासिक निर्णय दिला, ते सुद्धा याच महाराष्ट्राचे भूमिपुत्र एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जो आरक्षण वर्गीकरणाचा क्रांतिकारी निर्णय दिला, त्याच्यानंतर या महाराष्ट्र शासनानं जे न्यायमूर्ती आनंद बदल समिती जी नेमली त्याला तीन वेळेस मुदतवाढ देऊन या समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. आमच्या तोंडाला पाणी पाणी पुसण्याची भूमिका राज्यकर्त्याची हालून पाडून त्याला सत्तेवरून खेचल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आमचा आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हा आरक्षणाचा लढा आदरणीय लहुश्री.